नमस्कार मित्रांनो, मी बाळासाहेब वाघे, Shikuya Tech या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण शिकणार आहोत की pro Java programming part one. तर जास्त न टाइम घेता चला सुरुवात करूया. ओके, तर आज आपण शिकणार आहे what is Java, Java म्हणजे काय, जावाचे फीचर कोणते कोणते आहेत, why learn Java, Java का शिकावे, how Java codes looks, जावाचा कोड कसा दिसतो ते आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. Okay okay what is Java? Java म्हणजे काय? Java is a popular and robust programming language used to build mobile apps, websites, desktop software and more. तुम्हाला जर तुम्हाला तर माहितच आहे, Java is a popular language आहे, रोबस्ट प्रोग्रामिंग लँग्वेज आहे. रोबस्ट प्रोग्रामिंग म्हणजेच काय, तर जावा मध्ये why Java called robust programming language, म्हणजेच जावाला रोबस्ट प्रोग्रामिंग लँग्वेज का म्हटलं जातं, तर जावामध्ये स्ट्रॉंग मेमरी मॅनेजमेंट आहे, जसे की गार्बेज कलेक्शन, एक्सेप्शन हँडलिंग आहे, त्यामध्ये पॉइंटर नाहीये, स्ट्रॉंगली टाईप चेकिंग आहे. तर हे काही फॅक्ट्स जावाला रोबस्ट प्रोग्रामिंग लँग्वेज असं म्हटलं जातं, त्यामुळं त्याला रोबस्ट प्रोग्रामिंग लँग्वेज असं म्हटलं जातं. Okay, it is it is object oriented, secure and platform independent. Okay, which means the same code can run on any operating system using the Java virtual machine. म्हणजेच काय, प्लॅटफॉर्म इंडिपेंडंट म्हणजेच काय, तर जो आपण कोड राईट करतो तो same code without changing single line that code we can write in multiple system, जसं की ऑपरेटिंग सिस्टीम, जसं की विंडोज झालं, मॅक झालं, लिनक्स झालं, Android also. Okay, Java was created by James Gosling and his team at Sun Microsystem. Java he James Gosling आणि त्याच्या टीमने क्रिएटेड केली आहे एकोणीसशे पंच्याण्णव साली. ओके ओके जावाचे फीचर कोणते कोणते आहेत? ऑब्जेक्ट ओरिएंटेड आहे, जसं तुम्हाला म्हटलं की Java is a object oriented programming language. Okay, what is object हे आपण पुढच्या पार्टमध्ये बघणार आहोत. प्लॅटफॉर्म इंडिपेंडंट झालं, जसं मी तुम्हाला सांगितलं की जावाचा कोड एकदा राईट केला की तो आपण कुठल्याही ऑपरेटिंग सिस्टीम वरती रन करू शकतो. Java is a secure language, robust also, multi threaded and high performance. हे काय ते जावाचे फीचर्स आहेत. Okay, next, why learn Java?
Java का शिकावे? To develop web applications, mobile application, desktop and enterprise application also, like finance झालं. तर हे डेव्हलप करण्यासाठी आपण काय करावे? Java लँग्वेज शिकणं गरजेचं आहे. High demand in I T companies, essential for Android development, open source and strong community support. Okay, and easy to learn and read. Java ही काय आहे? इझी आहे, मतलब म्हणजेच काय तर तुम्ही इझिली ती काय करू शकता, लर्न करू शकता आणि रीडेबल पण आहे. ओके, हा जावाचा कोड कसा दिसतो? तर हे काय आहे, एक जावाचा सॅम्पल कोड आहे. जसं की public class hello world open brace, त्याच्यामध्ये public static void main string array args open brace system dot out dot println hello world, okay, close brace close brace. तर हे काय आहे, पब्लिक काय आहे, क्लास काय आहे, आपण काय करणार आहोत पुढच्या लेक्चरमध्ये, येणाऱ्या पार्टमध्ये आपण काय करणार आहोत, line by word by word आपण शिकणार आहोत. ओके, नेक्स्ट, हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे Java, how to install Java, how to install I D E. तर आपण स्टेप बाय स्टेप बघणार and how to create Java, how to create and run Java project. तर आपण स्टेप बाय स्टेप आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ मित्र मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनलला Subscribe करा, लाईक, व्हिडिओला लाईक करा.